हाय, हॅलो, नमस्ते. कसे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. पण सर्ग संक्रांतीच्या ब्लाऊजांमध्ये मी व्यस्त आहे. तर सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज सकाळी सकाळीच मी हा व्लॉग टाकत आहे आणि आज मी सकाळी सकाळी साडेसहा पावणे सात वाजताच मी ब्लाऊज शिवायला बसलेले आहे आणि यांची जुगलबंदी चालू आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या ह्या वर्ष आनंदाचा, गोडीचा, भरभराटीचा आणि सुखसमृद्धीचा जावो. तर मस्तपैकी ब्लाऊज होते मला अर्जंटमध्ये शिवायचे. आज संक्रांत असल्यामुळे कसं बायांना नवीन नवीन साडी घालायची चावल असते की फोटो काढायचं हे ते वगैरे असतं आणि वौसायला वगैरे जात असतात. त्याच्यामुळं मग आज संक्रांतीची साडी पहिली, वर्षातली पहिली साडी, वर्षातला पहिला सण, पहिली साडी म्हणून मस्तपैकी बायका खरेदी करतात आणि छान छान ब्लाऊज शिवतात. तसंच काहीसं झालं आहे आता. खूप सारे ब्लाऊज होते शिवायचे. मला काय आता पाच सहा दिवस तर अजिबातच वेळ नव्हता. तुम्ही बघितलंही असेल मी पाच सहा दिवस ब्लॉग पण टाकला नाही. म्हटलं आज टाकून देते, कारण की ब खूप दिवस जर असं नाही जर ब्लॉग वगैरे टाकलं तर थोडी रीच कमी होते. म्हटलं आज तरी एक तरी ब्लॉग टाकावं म्हणून मग हा सकाळीच मी ब्लॉग शिवता शिवताच व्हिडिओ शूट कर करायला घेतला. त्यात पण मग हा दादू उठला की चल ना झोपायला, नको करू ना, काय सकाळी सकाळी करत बसली आहेस. तुम्ही बघू शकता बघा सातला दहा कमी आहेत, त्याच्या आधीच मी बसले आणि हे नंतर दोघेजणं उठून माझ्याजवळ आले. तर आत्ता कोवळी कोवळी ऊन निघायलाच लागली होती. तर ह्या दोघांची जुगलबंदी चालूच होती की तू जा ना झोपायला कशाला आला, हा म्हणे तू जा ना झोपायला कशाला आला, असं एकमेकांकडे इशाऱ्यावर इशारे चालू होते ह्यांचे. त्यात ह्याला दिसली माशी आणि आता त्याला माशी पकडायची, त्याला माशी तर काही सापडत नाही, पण आता पकडायचा प्रयत्न करायचा नाही, गोर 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 करत त्याच्या मागं मागं धावायचं. याला एवढं एकच काम आहे. चिमण्या जरी गॅलरीमध्ये येऊन बसल्या ना तरी चिमण्यांना पकडणार नाही, पण त्यांच्याजवळ जाऊन असा उभा राहणार शांत आणि असा पार दातखिळी बसल्यासारखा, थंडी लागल्यावर कसं माणूस ग ग ग ग ग असं करतं, तसंच जाऊन त्या चिमण्यांपुढे जाऊन बसणार आणि ग ग ग ग ग ग ग ग असं करणार. पकडता तरी एकही येत नाही, फक्त ते फुलपाखरासारखे किडे असतात का ते पकडणार, त्यांना पार तडपवू तडपवू मारणार. एवढा आगाव आहे हा, त्यांना पार ढकलू ढकलू चिरडतो आणि नंतर त्यांना खातो. असो काही प्रॉब्लेम नाही. आमच्या घरातले झुरळ तर बिचाऱ्यांनी खाऊनच टाकलेले असतील सगळे, दिसत तर नाही आता एकसुद्धा. तर मस्तपैकी ह्यांचं चालू होतं. माझं ब्लाऊज आता एक अर्ध्यापर्यंत झालाच होता आणि अजून एक शेवटचा राहिला होता. म्हणजे आहेत आता अजून ब्लाऊज, पण अर्जंटचे नाही आहेत, पण आता अर्जंटचा जो आहे तो आणि अजून एक आहे शिवायचा, ते दोन शिवले की अर्जंटचे ब्लाऊज संपले. आता तो मला दोन एक दोन वाजताच्या नंतर द्यायचा आहे, म्हणून मग मी तो अकरा वाजता शिवते आणि हा मला आत्ता दहा अकरा वाजता द्यायचा आहे, म्हणून मग मी हा आधीच शिवून घेते. तर तुमची पण संक्रांतीची तयारी झाली असेल, तिळगुळ वगैरे झाला असेल. माझा तर काहीच नाही.
यावर्षी तर काय दादूचं बोरनाणं पण नाही आहे. दादूला सहावं वर्ष सुरू झाल्यामुळे त्याचं गेल्या वर्षीच मी खूप छान असं बोरनाणं केलं होतं. तुम्ही यूट्यूबला तो व्हिडिओ नसन पाहिला तर नक्की तो व्हिडिओ पाहू शकता, अजूनही तो यूट्यूबवर आहे. तर तो मी गेल्या वर्षी दादूचं बोरनाण झालं होतं. यावर्षी मग आता काही बोरनाण वगैरे करायचं नाही आहे, त्याच्यामुळं मी आधीच काही संक्रांतीचं फराळ काही करून ठेवला नाही. म्हटलं आता हे सगळं ब्लाउजांची गडबड संपली की निवांत बसून एक दिवस मस्तपैकी तिळगुळ आणि आपल्याला जो पाहिजे ते करून घेईन, म्हणून मी अजून काही केलंच नाही. गावाकडनं तीळ तर आलेले आहेत, त्यांना आता धुवून एक दिवस वाळत घालणार छानपैकी, कारण निवडत बसायला गेलं तर ते एक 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 कणं कसं निवडत बसायचं ना, धुतलं की लगेच छान निघून जाते. त्याच्यामुळं मग आता तीळ पण निवांत झाले की धुवून घेते आणि मग नंतर तिळगुळ करते. काही ऋषीपंचमीपर्यंत वाण वाटायचं असतं. आमच्या इकडे वाण वाटतात, इकडे ववसतात असं बाया काहीतरी बाई असं नाही का हांडे घेऊन ववसतात. आमच्या इकडे फक्त वाण वाटतात तेवढंच, घरोघरी जातात हळदी कुंकवाला बाया तसं. तर आता काही व यावर्षी दादूचं बोरनाणं करायचं नाही आहे, त्याच्यामुळं मग मी थोडंसं निवांतितच आहे. ऋषीपंचमीपर्यंत वाण वाटायचं असतं, म्हणून मग थोडं उशिरानेच मी हळदी कुंकवाची तयारी करेन. आणि हळदी कुंकवाच्यासाठी पण लागणारं सामान पण मग म्हटलं उशिराच घेऊन येते आणि त्याच्यामुळं मग मी काय आणलं पण नाही. गेल्या वर्षी माहिती का मी कंगवे वाटले होते वाणाला, यावर्षी माहीत नाही आता. गेल्या वर्षी तर मला काय काय भेटलं होतं आपले वाणाला, भांडे घासायचं लिक्विड, एका ताईने भांडे घासायचं लिक्विड, असं घरगुती सामानच देतात वापरण्यात या म्हणून. काय ते चमचे भांडे आता काय ते तर राहिलंच नाही. मी तर पहिल्या वर्षी जेव्हा माझं लग्न झालं होतं का त्या वर्षी तर मी नेलपेंटच्या बॉटल्या वाटल्या होत्या गावाकडे, आणि आता गेल्या वर्षी मी कंगवे वाटले होते. त्याच्या अगोदर मी स्टीलचे कप वगैरे असेच वाटायचे, पण गेल्या वर्षी म्हटलं थोडंसं वापरायचं काहीतरी वेगळं वा वाटूया, म्हणून मग मी कंगवे दिले होते. आता यावर्षी बघू, अजून विचार केलेला नाही आहे काय वाटायचे. तर तुमची तर भरपूर संक्रांतीची तयारी झाली असेल. तर चलो मग आता मी व्हिडिओ इथे स्टॉप करते, कारण की मला अजून भरपूर आहे ब्लाऊज करायचा आणि यांची जुगलबंदी ते चालूच होती माझ्या पायाला खेळायचं. तरी नंतर नंतर मी दादूला झोपायला पाठवलंच, त्याला शाळेचा आम्ही दाखवून, जर तू झोपला नाहीस तर मी तुला शाळेत पाठवेन म्हणून मग तो जाऊन झोपला. नाही तर मला चल म्हणे झोपायसाठी, कशाला खटर कुटर खटर कुटर करत बसली आहेस. तर चलो मग आता व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. अजून मला ब्लाऊज आहे शिवायचा, अर्ध्यापर्यंत झालेला आहे, जोडाजोडी सुरू आहे आणि नंतर मग मी बाकीचं राहिलेलं करणार आहे. तुम्ही बघत असाल तर घरामध्ये एवढा पसारा आहे की काय सांगायच नको. आधी हे सगळं झालं की पहिले झाडून काढणार आणि फरशी पुसून काढणार, म्हणजे थोडं घर फ्रेश वाटेल. तर चलो मग आता व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.